नवरा बोललेला ह्यांना तोंड दिसतंय. हिचा नवरा माळावर जाऊन कालवा करतो ती दिसत नाही हिला. हा चौताळून चौताळून अंगावर येते दिराच्या. अगं पहिल्यापासूनच आली तो चौताळून चौताळून अंगावर, अजून बी येते या. जरा तरी वाटलं पाहिजे जीवाला काय नाही. मी यांच्या पंचायती करत नाही. एवढं किचन काढून घेतलं माझ्या कोण, एवढं माझं कष्ट घेतलं म्हणती. हा काय कष्ट केलं म्हणते तुम्ही? कष्ट काय केलं? सगळा पैसा निम्म्याच्या वर आम्ही फेडत आणला. काय दिलं पैसे तुम्ही? किचन आयतं बळकावलं, तिथं आयतं करून गिळती खाती. पैसा दिला का तू? दिला का पैसा? रुपया तर दिला का? तोंड उचलून लय मोठ्यापणानं बोलती या. हिला नेमकं काय म्हणावा सांगा आता तुम्ही. चौताळून चौताळून माझ्या नवऱ्याच्या अंगावर येते ही. हिच्या पाया पडू का? का उदारते घेऊन हिला वळू? मग हिला भारी वाटेल आणि चांगलं वाटेल. माणूस म्हणतो कुठं नादाला लागावा, गेलं आपल्या नशिबातलं नाही नेलं, जरी हातातलं नेलं तर नेऊ बापडेचं. त्यांनी आज घेतलं, आपण उद्या येरशीवर तयार करू, आपल्या मनगडा जोरावर तयार करू. ही जास्तच नवरा माळावर जाऊन बोंबाल तर ती नवरा बोंबायला दिसला नाही हिला पहिल्यांदा. हा मग बोलणारच की नवरा माझा. ओ एवढं करून धरून एवढं ह्यांना जीव लावून जर ह्यांनी उपारट्या टांगड्या करायच्या म्हणल्यावर नवरा बोलणारच की. अहो शेवटी मन आहे या, एवढं माणसानं करायचं आणि एवढं ह्यांनी एवढं पाण्यात बघितलं केल्यावर माणसाला राग येईल का नाही? येईल का नाही राग? काय काय नाही केलं ह्यांच्यासाठी आम्ही, काय काय केलं नाही. मस्त हिच्यासाठी बी लय केलंय, लय म्हणजे लय. आत्ती कुठला धीर करत नाही इतकं केलं या. आत्या होत्या तवा बी केलंय ना, आत्याच्या माघारी बी 2 वर्ष केलं. पुन्हा शेवटाच्या एका वर्षात तिला लय हे आलं ना, जोर आला हिला, बळ आलं लय भांडायला. ती म्हणते ते का नाही, करती करण वर्ण शिरजोर, तसं काम झालं यांचं. ह्यांनीच चुकी करायच्या आणि आमच्यावर समजा टुलवून मोकळं बसायचं ही. ह्यांना पचणार नाही. आमचा आई तर जी गिळते ती का नाही, ह्यांना पचणार नाही. आमचा तळतळाट लय लागणार आहे ह्यांना. पाऊस येतोय 2 रोज झालं, कसं आमच्या आम्ही करतोय, किती पोटाला चिमटं घेऊन आमच्या आम्ही बसतोय, आमचं आम्हाला माहिती आहे. मागच्या शेडमध्ये करायला गेलं तर वसाडं मागचा पाऊस आला का येतंय सगळं. फरशी तर घरात काय मी चूल करू शकत नाही. हाय आजचं नाही उद्या आपलं दिवस जात्याला म्हणून माणूस शांत बसतंय. ह्यांनी जास्तच लावलंय, जास्त म्हणजे आती शिंडीला पाणी चाललंय. नवरा गेलाय मला इथं सोडून, गाडीत नेलंय अनुला. आता थोड्या वेळानं शाळा सुटेल पोरांची. म्हणलं ती मसाला टाकून येतो कुरिअरला आणि येताना असंच गावातनं येऊन पुरी घेऊन पुन्हा गाडीत होतच होती म्हणलं. काय करायचं, मागं बघायचं सुद्धा कोण नाही आमचं. आजी होती, ती आजी बी गेली, आजीला बी राहावं वाटलं नाही तर. आजी पशी ठेवून पोरं दुसरी कामं माणसाला करायला येत होती व. प्रमोशनला कुठे गेलं काय झालं तर होतं. आता जायचं म्हणलं का शाळेला दिदी लावायची, गुडीला लावायची, तेवढ्यात करायचं, पाठदिशी घरला यावं लागणार आहे. असं आहे. लय लांबचं तर प्रमोशन घेऊन चालतच नाही आम्हाला. लय लांबचं प्रमोशनच घेऊन चालत नाही, कारण प्रमोशनला गेलं का मागचं समजा अडतंय आणि लेकरं बारकी आहे ती, दिदीपाशी राहणार नाही ती. पण ठेवून आपण तर कसं जाणार आहेत ती बारकी छोटी लेकरं. यांच्या लेकरांना बी लय जीव लावला, त्यांना लावला, लेकरांना लावला. शेवटी म्हणते ती का नाही, काग घारी तळापती ना आपलं तुपलं वळागती, ती बराबरच आहे. शेवटी आपण किती बी जीव लावा, आपण किती बी कवटाळा जावा, शेवटी आपलं तुपलंच वळखणार आहे ती. आपलं हाय की शान खाया जातंय मन, माया जाते त्या लेकरांवर, लेकरू हाय जाऊ दे मरू दे, कशाच काय जाणती आज उद्या भांडणं आपली सारखीच आहे ती. लेकरांनी काय केलंय, लेकरांवर वाईट परिणाम व्हाय नको तर असं वाटतं आपल्याला. पण नाही, आपण किती बी जीव लावा, आपल्या वडीचं कोण नसतं. कळून चुकलंय. मसाला कराय आले बघा. आज पावसात पाऊस चिटी चिटी येत होता, मागे शेडमध्ये सगळं भाजलं केलं, जळण लाकडं फोडून घेतली नवऱ्याकडून आणि केलं सगळं. आली आता इथं येऊन बसली. आता हिचं करायचं तवर येते ह्यांनी माघारी, मग जायचा घरी जाऊन पुन्हा अजून संच्याचा स्वयंपाक करायचा. काय सकाळच्या एक दोन भाकरी करते, पण तेवढ्या आज काय पुरणार नाही ते वाटतंय. काल पुरलं पण आज पुरणार नाही. आज थोडंच केलं तर पाऊस येत होता चिटी चिटी, मसाला भाजायचा होता, त्याच्या गडबडीनं थोडंच केलं आज. त्यामुळं आता जाऊन अजून थोडंफार करावं लागणार आहे. अजून ही डोरलं पण तुटलं या, गाठवाय दिलंय म्हणलं, म्हणजे गाठवाय तुटलंय म्हणजे फिरकीचा कांडकाच पडलाय. हे डुप्लिकेट गंटन घातलंय बघा, पांढरं झाड पडलं. ही गंटन आईचं एक बार आलती आई त्यावेळेस आईचं राहिलं होतं इथं, ते घातलं. उबराट झाड दिसतंय मोठं, हे लांबड्याच्या लांबडं गंटन आहे, पोटाच्या बी खाली जाते पण. तर माणसाने इतकं हे तोऱ्यात वागून येवं, दिवस आजचं उद्या पलटायला येळ लागणार नाही. दिवस आजचं उद्या ह्यांना वाटतंय का ना आईचं घेतलं आणि माझं दिवस आता चांगलं येत्यालं आणि हे होईल. हाय त्याचं जातं नाही त्याला येतं म्हणा. तुम्ही गुरमीत वागू नका म्हणा इतकं. हाय त्याचं जातं, फक्त भंजून खायचं कसं टिकवायचं ती कळाय पाहिजे. नाही त्या ह्याच्यावर जर ह्यांनी ती आती तिथं माती असतीच, ह्यांनी आती करते ती ना. आणि माझ्याच नवऱ्याला म्हणते गबाळ हाणलं गबाळ हाणलं. यांनी 80,000 शिर्डी इकून हाणलं.
मसरं ह्यांच्याकडंच आहे ती. दोन शर्ट घेतली त्याला गबाळ हाणलं म्हणती. आ घर बांधलं, घर आहे त्या घरात नव्या दोन खोल्या नव्या आहे त्या, किचन नवंच आहे, ती राहते ती खोली नवीच आहे. फरशीला, किचनला, कडापाला काय खर्च आला नाही म्हणा. स्टाईल फरशी किती महाग आहे आता म्हणलं तर. सगळी मिळून स्टाईल फरशी बसवायला 1.5 लाख रुपये गेले ते. 1.5 लाख रुपये कुठं म्हणते ते? घराचं तर काम कुठं गेलं मग बघा. कडाप, पुन्हा अजून ते ग्रेनेट, खिडक्यासनी ग्रेनेट बसवून घेतले, खिडक्या महाग. आणि म्हणते गबाळ हाणलं ही. जरा तरी ह्याच्या जिभेला हाड पाहिजे. बोलावं कसं, कुठं काय, ह्याचं नॉलेज पाहिजे व. उगं उचलायचे जीभण लावायचे टाळ्याला, ह्याच्यात काय अर्थ नाही, ह्याच्यात काय अर्थ नाही. त्यांची त्यांना कळाय पाहिजे, कळाय पाहिजे की आपण कसं बोलतोय, कुठं बोलतोय, त्यात किती बरोबर आहे, त्यात किती चुकीचं आहे, त्यात किती भामटा आहे. कळाय पाहिजे नवरा बायकोला दोघाला बी. नवरा बायकोनी लय लावलंय. किचन घेतलं, हे घेतलं. मी म्हणते जाऊ द्या, मरू द्या, कशाला उगा आपण हे करत बसायचं आहे. नवरा म्हणतो बायकोनं माझ्या किती महिना, 2 महिना तर स्वयंपाक केला का, तवर घेतलं ह्यांनी. घेतलं म्हणजे आपण मर्जीनं गप बसलो. तसं नाही द्यायचं म्हणले आपण देऊ शकत नव्हतो, पण मर्जीनं गप बसलो आपण. सगळी म्हणले त्यांच्या बाजूला ती खोली त्यांच्याकडे आहे, त्यांच्या बाजूला किचन येतंय, द्या त्यांना किचन. हे असं दोन खोल्या घ्यायच्या, हॉलमधनं किचनमध्ये तुम्ही यायचा का? पण पैशाचा आमच्या विचार केला नाही कोणी, कुणीच विचार आमच्या पैशाचा केला नाही. मग कर्ज वाटून द्यायचं ना मग सगळ्यांनी. आलती ना तेवढंच सांगाय कशी आलती मग, मग कर्ज पण वाटून द्यायचं. माझा लय टाळटाळ लागणार आहे. जीव वाटाय आलती का नाही त्यांना पण. पैसं कसं आमच्या आम्ही जीवाला कसं खाल्लंय, जीव कसा मारलाय आमचा आम्हाला माहिती आहे. ह्यांना आज येऊन नुसते वाटण्या कराय काय झालं? तिथं कष्ट आम्ही केलं आणि वाटण्या कराय बाहेरची येते ती. बाहेरची वाटण्या कराय सहज येते ती आणि सहज बोलून जाते ती. आजपर्यंत तो कारभार केलाय, आजपर्यंत तो कारभार, अहो कारभार केला म्हणजे त्याला कष्ट किती लागलं. कारभार करायचं काय सुखाचं नाही. सगळ्याला सेम केलं नवऱ्यानं माझ्या. मी जात होती नवऱ्यासंग येत होती, पोरांना सगळ्या एकाला कपडे घेतले का सगळ्याला कपडे घ्यायची, खायला सगळ्यासनी आणायची. आ सफरचंद म्हणू नका, मोसंब्या म्हणू नका, काय म्हणू नका, सगळं. मधी काजू बदाम नवऱ्यानं आणलं तर सगळ्या लेकरासनी, माझ्या लेकरासनी देत होती, त्यांच्या बी लेकरासनी देत होती मी. मला कधीच एक दुसरापणा करायला आला नाही. आणि ह्यांनी काल येऊन एक दुसरापणा केला बी. हा काल येऊन ह्यांनी लगेचच ही नको, तुमचं बराबर नाही, तुम्ही कारभार केला आणि तुम्ही ह्याव केलं आणि तुम्ही त्याव केलं. कारभार काय सुखानं झाला नाही, जीव मारला, पोट नुसतं जीवाला चॉकलेट सुद्धा खाल्लं नाही का, गोळी खाल्ली नाही, तवा झालाय परपंच आणि तवा झालाय कारभार. पण बोलायला उचलून जीभ टाळायला लावाय सगळ्यांना येते. ते करायचं असतंय मग कळतंय सगळ्यांना. जी करतं ना त्याला कळतं, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. ज्याला काय त्यातली काडीचा अनुभव नाही त्याला काय कळणार आहे. हाणलं गबाळ, नेलं, खाल्लं, लुटलं एवढं म्हणाय त्यांना लगेचच येतं.